कवलापूर येथे 5 कोटी 43 लाख 75 हजार रुपयांच्या विविध विकास कामांचे उद्घाटन माननीय सुशांतदादा खाडे व इतर मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. मिरज ग्रामीण भागामध्ये आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून विकास कामांची पूर्तता करण्यात आली असून कवलापूर येथील 5 कोटी 43 लाख 75 हजार रुपयांच्या कामांचा शुभारंभ सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरज विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी कौलापूर येथील नागरी सुविधा, डीपीसी आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 5 कोटी 43 लाख 75 हजार रुपयांच्या 20 विकास कामांचा शुभारंभ माननीय सुशांतदादा खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. कांचनपूर व अन्य 14 कामांसाठीचा 2 कोटी 19 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठविण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी आल्यानंतर ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. कौलापूर गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचे वातावरण आहे. यावेळी संतोष भैया नलावडे, दीपक बापू पाटील, निवास बापू पाटील, संतोष माळकर, शीतल कुंभार, सतीश खाडे, भारत महाजन, अनिल नलावडे, युवराज बर्गे, सुयश पाटील, अजय जाधव, नंदकुमार माळी, नितिराज सावंत, सुशांत सावंत, वैभव माने, प्रज्योत कांबळे, आबा सुहाके, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.